गुड मॉर्निंग सगळ्यांना. आता आंघोळ झालेली आहे आपली आणि नवीन वर्षाच्या आणि गुढीपाडव्याच्या तुम्हाला हार्दिक शुभेच्छा. तर चला, आपण आता काठी वगैरे आणायला जाऊ, फुलं वगैरे. आणि बघा, बायकोने कशी रांगोळी वगैरे काढलेली आहे, सगळी साफसफाई केलेली आहे. आणि तुझी काय अजून आंघोळ नाही, खेळते. तर मंडळी, आपण आलेलो आहेत आता गुढीपाडव्याची काठी तोडायला आलेलो आहे आपण, बांबूची म्हणजे चिंबाडाची. बघू शकता, सरळ मस्तपैकी तिकडे शहरामध्ये मस्त इकात येतं ना, आम्ही इकडे तोडायला आलो आणि मला भेटलेली आहे गोटू, मी बारीकशीच घेणार आहे. तर मंडळी, आता काठी तोडू आपण पटापट. कर्जतला मी बघितली, विकायला लावल्या कुठं माहिती आहे का? फायर ब्रिगेडच्या गाड्या आहे ना बघ.
हा, तिथं त्या समोर चौकात त्या.
एवढी एवढीशी टिपरी.
30 रुपये, 40 रुपये.
हा, काय सांग.
आपण न्यायच्या काटे तोडायला, या न्यायच्या काटे.
कुठनं वडून आणि काठी तोडते. चला, आपली काठी तोडून साफ करून पण झालेली आहे. चला, आता आपण घरी जाऊया. चला तर मंडळी, ही बघा ती माऊ. माऊ, अय माऊ, माऊ घाबरते. आंब्याचे टाले आम्ही घ्यायला आलेलो, पण इथे आंबेच जास्त आहेत, टाले कमी आहेत. तर मंडळी, आपण टाल वगैरे घेतलेले आहेत. इकडे आंघोळ्या चालू आहेत. कसं गार्डन आहे बघा, फुलं बघा गुलाबाची. पॉवरफुल गार्डन आहे इकडं. तर मंडळी, आपण फुलं वगैरे आणलेले आहेत. हा कडुलिंबाचा पाला आणि ही फुलं वगैरे चाफ्याची, गावठी चाफ्याची फुलं. आपल्या चाफ्या पण फुलं होती, आहेत भरपूर फुलं आहेत इकडे पण, पण आपल्याला गावठी फुलं पाहिजे होती. मस्त बायकोने केला आता. तर मंडळी, बघू शकता, आपला हार झालेला आहे. पांढरा लाल, पांढरा लाल, पांढरा लाल, आपला लाल आहे, पांढरा सोनावले बंधूंच्या इथं आणलेला आहे.
ए सोनाले बंधू लाजतात इकडे थोडे.
आणि कडुलिंबाचा पाला पण खाते ना आता, बकरी खाते, आपण थोडी खातो. काय असे म्हणतात ते. बघू शकता, आपला हार रेडी झालेला आहे. बघू शकता कसा हार आहे, कसं आहे ना असं?
मला क्वालिटी आहे.
गावाकडची मजाच वेगळी असते.
कडुलिंबाचा पाला बांधायचा अजून.
खाली बांधायचा याच्या?
नाही.
वरती.
डायरेक्ट काठीला.
कुंकू, हळद, रंगोली वरती जातो म्हणून. यश, तुमची पुजली का?
हम्म.
काठी पुजली?
हम्म.
शिके मस्त या शरद.
गोलार केला नाही का?
कुठला?
गडूला बांधायला.
तोच बांधायचे.
तुमसे नहीं कुछ होता रे. बस झालं सर.
बस.
असं.
गाठी दे बाई. गाठी दे ना.
दोन्ही एकदमच बांधून.
नको ना.
अय, हळदी कुंकवाचं नेऊ का?
काय?
घरात ठेवू ना?
पेस्ट इथंच. समोर ये ना.
असे बांधायचे होते.
गडूला पेस्ट आहे ना.
गेल्या वर्षी मोठा हार होता जरा.
तसं.
यावेळेस जरा बारीक आहे.
काड बांधले.
चपला तिकडे घे ना.
ओके. तर मंडळी, आपला हार वगैरे लावून झालेला आहे. अशा तऱ्हेने गाठी बिटी बांधले ना आम्ही मस्तपैकी.
तोड सूर्या नाही.
तो म्हणतोय कालच येतोय.
डोली.
म्हणून दे. धर ना असा. धर ना.
सूर्याना लागली असं. अशी झालेली आहे. कडुलिंबाचा पाला मस्त आम्ही बांधत आहोत. खाली सोड थोडा थोडा.
काय?
थोडे वरती राहू दे.
बाबू ठेव.
किती झालं सर?
डायरेक्ट याच्या खाली.
कुठं इथं?
इकडे याच्या खाली घे ना.
ते सुद्धा लांब लागेल. काय असं कसं
काय काय झालं? काय नाही ना? झोपाले का? झोपाले?
ओके, तर मंडळी, आपली गुढी रेडी झालेली आहे. गाठी आहे, मस्त हारबीर आले दोन तीन. कर कट कर यश. 0.5. असं कसं झालं? थांब इकडे दे.
खाली घे, खाली घे, खाली घे, खाली घे रे.
गेल्या वर्षी ना पारे टाकलेले. ओ.
फार
पाराही लावलेली ना, पाराही आणतो.
जमीन होती, आता बाबा आहे.
असू दे ना मग, पारा असू दे.
आता भुई त्या भुई होती आणि ही गज बाहेर
नाही, पाराही लागेल, पाराही
सुटल ना?
नाही सुटणार ना,
लागेल.
हा.
नाही सुटणार ना. ही काय वरती बाजू डायरेक्ट.
देते का? करू का नाही?
हा, पहिले सगळं बांधू दे मग करा.
तुला पळायचं आहे ते सांग.
तसं पण त्याला येतच नाही.
कोणाला?
अच्छा.
ए, फायनल यायचं बाप्पा आहे.
तर मंडळी, आपली काटे वगैरे पुजून झालेली आहे. आता थोडंसं बाकी राहिलेलं आहे. आणि आमच्या इथं बघा, अय काय घातलंय रली आईने.
आपलं मराठी ड्रेस, घागरा पोळ.
आमचे व्हिडिओ करायला बघा कोण आलेलं आहे. मिस्टर सोनावळे बंधू जयेश पाटील.
जयेश पाटील नाही.
सोनावले. घे पटापट, चल लवकर.
झालं.
ऊन पण लागायची सुरुवात झालेली आहे मंडळी. चला, आणि आम्ही खाल्लेलं नाही आहे सकाळपासून काही.
बस खाली, बाप्पा कर. उदबत्ती कुठं लाव?
हे इकडे लाव का झाडांच्यात लाव ना तू कुंड्यांच्यात. हे इथं ती बसली डॉली डायरेक्ट खाली.
बसू दे. बाप्पा कर.
बापा कर बाय. बापा कर.
बाप्पा कर. बाप्पा कर रे तू. धर.
हय.
धर, बाप्पा कर. हे घे. आता हात जोड. हात शुभ दे कर.
शुक दे कर बाप्पा, शुक दे कर, शुक दे कर. हय कर, शुक दे कर, शुक दे कर बाप्पा, शुक दे कर. हे चावल नाही ठेवलं का याच्यात?
आहे.
कुठे आहेत?
ते काय दिवाचे.
हा. हे अच्छा, बाप्पा कर बाय, हे बाप्पा कर, बाप्पा कर, शुक दे. हे बाप्पा शुक दे. आयला लागलंच नाही रे माझ्या पोरीच्या. हा इच्छा मारी. आयला थांब बाबा. हा चला मंडळी. तर मंडळी, आमची गुढी उभी राहिलेली आहे. मग आता नवीन वर्षाच्या तुम्हाला हार्दिक हार्दिक शुभेच्छा आणि गुढीपाडव्याच्या पण तुम्हाला हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
हार्दिक शुभेच्छा.
मंडळी, बघू शकता आपली गुढी उभी राहिलेली आहे. लेट झालं थोडंसं आम्हाला. चला आता खाऊन घेऊ आपण काहीतरी.
आणि नैवेद्य.
नैवेद्य नाही दाखवला?
नाही, आता नैवेद्य झालाय, दाखवायचं.
हा मग नैवेद्य दाखव आणि मस्त आम्ही नाश्ता करायचा, जेवायचा.
एवढं सुद्धा नको. शोभा.
बापूस आहे असं बोलू काय? बापूस आहे दीदी.
ये पाय पड, ये बाय, पाय पड, पाय पड.
जा.
ओ.
जा बाबाकडे जा.
बाप्पा कर.
ओ, काय करू?
कर काय ते.
नाश्ता करता देऊ का तुम्ही घ्याल?
जा बाबाकडं.
जा, पाय पडी, पाय पड, पाय पड बाय.
जा.
हा, पड पाय. हा, पड पड पाय बाप्पा.
केला तिने, ती बसून राहते मग.
हा. काय कसं हात जोड बाय.
ए शुकदेकर बाप्पा.
शुक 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 शुक.
अय दीदी, शुकदेकर, शुकदेकर. मंडळी, आम्ही आता नैवेद्य दाखवत आहोत.
नैवेद्य.
हे बघ आमची इथूबाई बघा कशी या.
घ्या. नाही दाखवत का तुम्ही?
मी दाखवू?
दाखव का दाखवू मी?
दाखव काय नाव. ही बघ मांडी घालून बसते डायरेक्ट खाली. शुकदेकर बाई.
चला.
चला चला घरात. उठा आता.
उठा उठा मॅडम. नाही उठत.
इथंच बसते का दीदी तू? दीदी.
येते घरात नाही.
तर मंडळी, नैवेद्य वगैरे दाखवून झालेला, आता नाश्ता करू आपण. आणि इथं बघा आमची जाम मस्ती, म्हणजे जाम मस्ती, लय मस्ती करते. या इथं चोप.
हाय कर, हाय.
काय कर, इकडे बघ, इकडे बघ.
डॅडींना हाय कर पहिले, हाय कर. नाही बोलते. शिकले ते आता उलट बोलायला. शी.
काय पण खाते या मायला.
बाय कर डॅडींना, बाय कर, बाय बाय कर.
लय आगाव झालं जाम. हा इथं जा घरात नेऊन देते ते. अय त्या माईला जा, जा लवकर. का रे? ये बघ इकडे, इकडे लवकर ये, लवकर इकडे.
नाही आहे.
हे असं उन्हामध्ये गरम पाणी, त्याच्यामध्ये गरम कडुलिंबाचा पाला टाकतो आणि तो उन्हामध्ये गरम करण्यासाठी ठेवता आहो.
गरम नाही का?
कपडा टाक त्याच्यावर. आणि मग संध्याकाळी गुढी उतरल्याच्या नंतर मग आंघोळ करणार.
आंघोळ कर.
त्या पाण्याने अशी रोगराई दूर होते. अशी आपल्या चांगल्या दिवसाला चांगलं काहीतरी नवीन नीट बांध, कचरा वगैरे नाही जाणार म्हणून कपडा बांधतो. आता हे असे उन्हामध्ये ठेवणार. तर मंडळी बघू शकता, असं उन्हामध्ये आम्ही वाळत ठेवलेलं आहे.
ते तसं काय टाकलं?
वालत बोलतात आपल्याला, काय बोलतात त्याला?
खाली टाक ना जरासं त्याला पाणी टच कर आणि फुलं टाक त्यात.
उन्हामध्ये आम्ही ठेवलेलं आहे.
फुलं नाही झाले ते.
याला चिपकवू काय पाणी?
पाणी भरलं का त्यात? हा.
मग भरलाय, कडुलिंबाचा पाला बी टाकले.
फुलं कशात? आतमध्ये
हा, मग कशात टाकतात कडुलिंबाचा पाला?
वरतून ठेव ना. फुलं टाकली त्यात.
नाही नाही, फुलं नाही टाकली. फुलं नको, पण फुलाची काय आवश्यकता नाही. संध्याकाळी आंघोळ धुणार.
मग
तुला ते मग बरं
कसं बगीचा आहे आपला बघा.
हे वाढवायचं ना. हा वाढवायचा ना ते.
हा ना.
काय वाढत तेवढाच पाईप होता ना, म्हणून तेवढंच मी घरी केलेलं आहे. बघू शकता
आता ती तिच्याकडे दे.
ऑर्डर देऊ शकता तुम्ही.
कसं आहे. ऑर्डर पण देऊ शकता. पाईप आहे हा, पाईपाला पूर्ण बनवलेला आहे आम्ही.
आज जावई आहे चोरून कोंबडा देता काय जावयाला
आणि बघा
आगोला.
लोकांचा?
हे मी केलेलं आहे घरी. अजून फुलं आली नाही, एक फुल आलं आहे फक्त.
जावई जावाला बोलावलाय तर लोकांचं कोंबडा चोरून देतात जावयाला खा.
बघू शकता. चप्पल ठेवलेत मी इकडं. सगळं मी केलेलं आहे. हे झाडं आपल्याला खूप आवडतात
हे कुठला बैल मग?
का?
आणि आपल्याला आवड पण आहे झाडांची, त्यामुळे
हे आपलीच ना का? ते पोर कोणाचं काय समजत नाही रे, बोधे झालं नुसतं.
चला.
त्यांच्याबरोबर.
तर मंडळी या जेवायला आता आपण बायकोनी मस्त गोड गोड केलेलं आहे बघा, बघू शकता. आलेलं आहे जेवण आमचं. ओ my God. नाही नाही, श्रीखंडपुरी आणि आपली भाजी मशरूम वगैरे, वरण भात मस्त. आज चांगला सण आहे आपला मराठी माणसाचा. मंडळी या जेवायला. चला तर मग. तर मंडळी आता आपण काठी उतरवत आहोत आणि मस्त नारळ बिरळ फोडत आहोत. इकडं आत्याने काय घेतलंय? काय तूर निसायला घेतलंय? तूर का काय मोरी? पाणी तापलंय का वगैरे? अंग धुवायला खरं.
रास वामाड झाला नुसता.
तर मंडळी दीदीला अंघोळ धुवायचे पाण्यात.
काय झालं?
ठेव दीदी, चल लवकर चल.
कसला कसला गोंधळ झाला?
आम्ही नंतर डॅमवर पण चाललो होतो कर्जतला, कर्जत मोरबे डॅम. तर चला मंडळी काठी उतरू पटकन आणि लवकरात लवकर जाऊ.
चाललोय आम्ही.
चाललोय. कुठे चाललाय? खरंच? हे बघ आम्ही पण चाललो. चल मग, चल. पाऊस पण पडणार आहे. रिसॉर्ट तुझ्या फोटो काढायला चांगला आहे का जागा? ठीक आहे चल. फक्त स्विमिंग पूल आहे ना, नको पण पावाला काय आता. हे रांगोल्या पार इसकाडील सगळे.
जेवायचं ना. जाऊ दे आता झालं.
थांब, नारळ पडायचे फोडू का? गणपती बाप्पा.
काही पोरला ना नारियल नुसता कावला नारियल, त्याला काहीच नव्हतं कळलं.
शेंडीचा भागाचा ठेवतो.
अरे देवा. रितू जाण.
झाली.
हं?
एक कवटा निघणार ना वाटतं.
राहून दे त्याला.
कवला आहे ना तो म्हणून.
राहू दे त्याला ना.
तो जास्त चिपकून बसतो ना. राहू दे का इथं तसं सगळं?
हा, राहू दे.
कुत्री बित्री चाटील, जाऊ दे म्हणून.
नाही, उचलते मी लगेच.
ठीक आहे. चला मग इकडं.
उभे राहा वरती.
नाही नाही, काय बरोबर. दीदी इधर बघ, खाऊ इधर.
नको, खराब करेल कपडे.
धर. दीदी गाठी.
मी सगळा तसाच ठेवला गरमध्ये कोंबून.
हा ना.
कोण खा, पहिली पोरांनी तुटून पडायचे.
आता कोण नाही खाई. हे हार कुठे गेलो रे? ते बोललो हार कुठे गेलो?
हार ठेवा, येईल कामास.
इथे लावू का तसं?
हम्म.
चला ह्याच्यामध्ये म्हणजे बाबडा बा. ठीक आहे बस. तर मंडळी, आम्ही आलेलो आहोत आता डॅम सोडून आम्ही आलेलो भिलवलेला. तर यांचे फोटोशूट करायचे पाठीमागे आहेत ना. हे वर्षी जाता का खालशी? मस्त एकदम. कोणते? तर मंडळी, बघू शकता आपण आलेलो मोरबे डॅमला. सनसेट पॉईंट गेलेला आहे आपला, कारण ते पुढे गेलेले आहेत. मस्त वाटतंय आता. आता गाड्या वगैरे इकडे डायरेक्ट येतात, त्याच्यामुळे मस्त वाटतंय. तर मंडळी, आलो होतो आम्ही फार्म. तुला पण चालेल. हे बघू शकता पब्लिक. आता इकडे आतमध्ये गाड्या टाकतात, त्याच्यामुळे खूप लोक येतात. इकडे प्री वेडिंग शूट चाललेलं आहे. इकडे पब्लिकच्या बाजूला. काढा काढा. मस्त नजारा आहे, बघू शकता. संध्याकाळी एक नंबर वाटतं, हवा बिवा मस्त पाऊस, छान वाटतंय. खाली भिजू नको तिला.
जास्त पाणी आलं.
एक नंबर वातावरण आहे. आज लोक आले ना इकडं, गाड्या बिड्या लागल्या. हा बस.
आईला इथं पाण्यात गेले. ही तू ये ये, चल ये. मजा वाटते का तुला इकडे? ये बाबा, सर उडी मारते का?
ए, ये, तुला नको टाकू का?
नाही, हिला नाही का होणार. तर मंडळी बघू शकता, हवा बिवा नुसती मोकार सुटले, एक नंबर वाटतं इकडं. वातावरणच पॉवरफुल आहे इकडं. गावाकडं असंच असतं. बघू शकता कशा लाटा मारतात ते, बारीकशा लाटा आहेत, समुद्र नाही ना, डॅम आहे. आणि इथं बघा पाण्यात उतरलेले. डॉली कशाला भिजवते तिला?
तिथे ते नॉट्स विसरले.
तर मंडळी चला तर मग आता आम्ही घरी जायला निघतो. लाईक करा, फॉलो करा आणि कमेंट पण करा. Bye bye. खा.
राजू करताय का ना काम बोलो.
खा पटापटा चल.